नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्वच सनातन धर्म उपासक बंधूंना, भगिनींना माझ्या अंतर्मनातनं जय श्रीराम. आपल्या सर्वांकरता ते खूप आनंदाची बात या ठिकाणी होत आहे. सालाबादप्रमाणे प्रत्येक नव वर्षाला, म्हणजे हिंदू नवीन वर्ष ज्याला आपण म्हणतो, येणाऱ्या 9 एप्रिलला त्या ठिकाणी अंबरनाथमध्ये खूप मोठी एक शोभायात्रा त्या ठिकाणी होणार आहे. गावदेवी समिती समिती प्रतिष्ठानच्या माध्यमातून, राजू मोरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून, या शहरातील अनेक ज्या ज्या समितींच्या माध्यमातून ह्या हिंदू धर्म, सनातन धर्माच्या संस्कृतीचे ह्या ठिकाणी जतन होतं, त्या संपूर्ण एका समविचारी मंडळांच्या माध्यमातून एक खूप मोठी मिरवणुकीचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात येतं. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वच माझ्या तरुण मित्रांना, भगिनींना, बंधूंना, माझ्या ज्येष्ठ गणांना या ठिकाणी विनंती करतो की त्या ठिकाणी 9 तारखेला आपण गावदेवी मंदिरात सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जमायचं आहे. शोभायात्रेमध्ये खूप विविध प्रकारचे वेशभूषा त्या ठिकाणी होत असते. प्रत्येक जातीचे त्या ठिकाणी भगिनी येत असतात, बंधू येत असतात. त्या ठिकाणी विविध प्रकारचे देखावे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. ज्या ज्या गोष्टी या सनातन धर्माच्या निगडीत असलेल्या गोष्टी त्या ठिकाणी खूप चांगलं दर्शन त्या ठिकाणी होतं. मी आपल्या सर्वांना विनंती करेन, आपल्या खरं तर ही येणारी नवीन वर्ष हा आपल्याकरता खरं खूप खास आहे. ज्या 550 वर्षापूर्वीपासनं आपण ज्या श्रीराम मंदिराचं या ठिकाणी आपण प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी आपण वाट पाहत होतो, आज ते मंदिर देखील त्या ठिकाणी आलं आहे आणि खऱ्या अर्थाने प्रभू राम सुद्धा त्या ठिकाणी पुन्हा एकदा या भारतात विराजमान झालेत. मी आपल्या सर्वांना विनंती करेन की जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी येऊन त्या शोभायात्राचे त्या ठिकाणी एक खूप चांगलं एक शोभा वाढवायची आहे आणि सकाळी 7 वाजता त्या ठिकाणी त्याची सुरुवात होणार आहे. मी आपण सर्व त्या ठिकाणी निश्चित भेटू. जय श्रीराम.
भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती अंबरनाथ, गावदेवी चॅरिटेबल ट्रस्ट, अखिल वडवली परिषद, संपूर्ण शिवाजीनगर रहिवासी संघ यांच्या वतीने गुढीपाडव्यानिमित्त स्वागत यात्रेचं गावदेवी मंदिरातनं आयोजन करण्यात आलेलं आहे. हिंदू संस्कृतीचं जतन करण्यासाठी ही शोभायात्रेचं दरवर्षी आपण आयोजन करत असतो. तरी अंबरनाथमधील सर्व नागरिकांना, माता भगिनींना आवाहन करण्यात येत आहे की ह्या शोभायात्रेमध्ये आपण सर्व कुटुंबाचं सहभागी होऊन शोभायात्रेचं शोभा वाढवावी ही सर्वांना विनंती करण्यात येत आहे आणि त्यामुळं आपलं हिंदू संस्कृतीचं जतन होईल अशी मी अपेक्षा सर्व नागरिकांकडनं व्यक्त करतो. ह्या शोभायात्रेमध्ये आपण जुने प्रत्येक जाती धर्माचे वेश परिधान करून नागरिकांना सामील करतो. तसंच कोळी ड्रेस, आदिवासी ड्रेस, बैलगाडी, नांगरधारी शेतकरी, गोंधळी, वासुदेव अशा विविध पण त्या वेशभूषा करून या स्वागत यात्रेमध्ये सामील करतो. लेझिम पथक, पुणेरी ढोल ह्याचं ह्याच्यामध्ये आपण आयोजन करत असतो आणि ह्याच्यामुळंच आपली हिंदू संस्कृतीचे जे सण आहेत किंवा परंपरा आहेत, ह्या लहान मुलांनी बघण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या कुटुंबासह या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं.